मला देव आले डोंगराच्या पायथ्याला, देवाने स्थान मांडले लिंबाच्या सावलीला. भगतासाठी देव आले गावाच्या मैदानाला, खंब्याच्या बाळाला देव लागला बोलायला. सेवेसाठी भगत पाहिजे मला शोधायला. देवानी खंब्याचा बाळ गेला मेंढ्या मेंढवाड्याला. सेवेसाठी गावड्याचा बाळ हो झाला, गावकीचा मान दिला गावड्याच्या बाळाला. पालखीच्या पुढला माने खंब्या पाटलाला, पालखीच्या मागला माने लिंब्याच्या बाळाला. गैबीनाथ झाले वेगा गावाचे ग्राम दैवते, त्याच्या हाते जोडीला आहे जय जय हनुमंते. लक्ष्मीचे वीरदेवाचे गावाला वरदाने, या सर्व देवाच्या कृपेन झाले दानोळी पावेने. वजाव गडखानाचा वरदात माझ्या शिरावरे, मारडी पाड्या ढोलावे. अन सुंबरान मांडले गा सुबयाराने मांडले, सुबयाराने कुणाला, सुबयाराने कुणाला. काशीलिंगाला यावने काशीलिंगाला, पांढरीच्या देवाला देवाच्या अवघड खानाला. देवा चरणी वंदून गा जातो माझ्या मार्गाला, पुराई ते नगरीला राजा ह्याच्या वाड्याला.
अरे राजा दुराईचा निघालेल्या या दासुदाला आणि पाणी दिला या भरल्याला उरे पाणी. जसे काय राजा दुराईचा वाड्याला जसे हे दासदेविका निघून आले राजेसरी महाराज आणि धनी साहेसरिका तुमच्या म्हणण्याप्रमाणे बाळाला आम्ही मारला या त्याच्याच रक्ताचे टिळे आम्ही आमच्या कपाळाला लावल्यात त्या जाग्याला.
म्हणून लागले होतं दासुद राजाला सांगायला, पण राजाने काय बेकार केला होता त्या जाग्याला.
असणारा धरलेला दाम मजुरी त्यांचा दिला धन दौलत पैसा का राजाने त्या दासुदासनी विका दिले. राजाच्या आज्ञेप्रमाणे असणारा दाम त्याने घेतला आपापल्या वाड्याला निघून गेले त्या जाग्याला.
गेल्यानंतर पाठीमागल्या बाजूला मात्र त्या जाग्याला
अरे पुण्या एका दिवसाला दिवसाला वे, अरे पुण्या एका दिवसाला दिवसाला वे, अरे हटिंग्या या वेणाला वेणाला वे, अरे हटिंग्या या वेणाला वेणाला वे, वेणाला वेणाला वे, रे वसल्या या झाडाला झाडाला वे. काय टिंग्या वनाला आणि कुदळी नंदन वनाला बाळ बांधलेला वटक्या पेचा पिपळाच्या झाडाला ऊन लागी धारून आणि उन्हाच्या कराला बाळ लागला होता रडायला भोगावल्याने वेळेला ताण्यावल्याने वेळेला पण भोळा शक्य देवानी वेळी पार्वती केला गेला.
लागली होती विमानामधनं फिरायला लागली.
तिने तहाचे गमन करण्यासाठी लागली होती दुनिया न्यालायला पण रडत्या बाळाचा सुपुळी कानावरती पार्वतीच्या आता जायला.
पार्वती देवी लागली होती सांगायला आपल्या भोळ्या देवा शंकराला, स्वामी सांगतो ऐकून घ्या, चिंत्यान द्या माझ्या शब्दाला.
वनायाच्या ठायाला वे, अरे वनायाच्या ठायाला वे, लहान तान बाळकी वे, बाळ लागलाय रडायला वे. अरे भोळा माझा शंकर वे, बोलायला लागला वे, वनायाच्या ठायाला वे, वनायाच्या ठायाला वे.
कावळा नाही, जीव म्हणायची म्हणे नाही, मनुष्याचा थारा नाही, जनावराचा वारा नाही. त्यावेळी देवाचे बोलायला लागली पार्वती, लागली देवाला बोलायला, कोणतरी बाळ लागलाय वनामध्ये रडायला. देवाने बोला ऐकून घेतले पार्वतीचे आणि पार्वतीला लावता बोलायला.
देव लागला होता बोलायला या वनाच्या ठायाला कुठला बाळाला
अगे बाई वनाच्या ठायाला काव म्हणायला कावळा नाही, जीव म्हणायला पाखरू नाही, मनुष्याचा थारा नाही, जनावराचा वारा नाही, कुठला बाळाला वनाच्या ठायाला जाऊ आपण तिने तळाच गमन करायला.
आणि इडी पार्वता ऐकनाशी झाली होती देवाला, देवाला लागली इनवायला. जाऊ आपण कुठला बाळ रडतोय पाहूया आपण मात्र त्या जाग्याला.
यावेळी एवढ्यात सुपय दोघांच्या कानावर आला, खरोखरच बाळ लागलाय वनामध्ये रडायला. गेलं पाहिजे कुठला बा हाय बघायला. म्हणून विडी पार्वती आणि भोळा शंकर देवाने विमान का उतरलं होते त्या वनाच्या ठायाला.
उमाट्या टेकाला विमान उतरायला नेमाच्या हुड्याला मात्र त्या जाग्याला.
विमान त्या निवरिकाता उतरायला, नेत्राने लागली पायाला, काय लाल विकाता दिसायला.
वनाच्या ठायाला वट्या पिंपळाच्या झाडाला पाच याला या
याला या लागले वे, गयाला लागली वे, सोन्याचा या पाळणा वे, सोन्याचा पाळणा वे. या दोऱ्या वे, माझ्या दोऱ्या वे, सोन्याच्या या किरणाने वे, जगयाला लागला वे. माझ्या या देवाने वे, वेड्या माझ्या या पार्वतीने नेत्रान पाहिले वे. आज याच्या या दिवसाला वे बाळायाची सोये वे.
वनाच्या ठायाला देवानी पार्वती आली, पण सोन्याचा पान आणि रेशमाच्या दोऱ्या सूर्याच्या किरणाने लागलेल्या सरकायला नेत्राने पाहिले आणि भोळा शंकर देव लागला बोलायला. वेडी पार्वती बाळाची सोय पाहिजे आपण त्या दिवसाला करायला.
म्हणून देव लागला होता पार्वतीला सांगायला, पण सोय कशी केली होती किसना त्या वनाच्या ठायाला.
वनाच्या ठायाला पाच फड्या भुजिंग त्या निवडीका तयार केला आपल्या घरामधला त्या जागेला. पाच फड्या भुजिंगाला देव लागला बोलायला, अरे बाबा ज्यावेळी उगावच्या बाजूने किराणी त्यावेळी का उगावच्या बाजूला फडी धरायची, बाळावर सावट धरायचा त्या जागेला.
म्हणून आता तट लागला ताकीद करायला.
ज्यावेळी मावा त्या बाजूला जाईल त्यावेळी मावा त्या बाजूला फडी करायची आणि बाळावर सावट धरायचा. मवाची मवाळी वृका लावली बाळाच्या वरल्या बाजूला, किनव्या पोपट त्याच्या जोडीला ठेवला आणि लागला होता ताकीद द्यायला. ज्यावेळी बाळ भुक्या आणि ज्यावेळी रडेल त्यावेळी या मधाच्या मवाच्या मधा मधा मवाळीमध्ये वृका टोच मारायची आणि मध बाळाच्या मुखामध्ये पाळायचा.
मला
बाळ रडायचा थांबले वृका. हरिश्चंद्र वाऱ्याला ताकीद दिली. ज्यावेळी बाळ वृका रडेल त्यावेळी बाळाच्या पाण्याला धोका द्यायचा आपण त्यावेळेला बाळ रडायचा थांबला पाहिजे. झाडाच्या बुंद्याला इथून हिंगळ्या थेरवरिका लावले त्या बोल्या शंकर देवाना आणि वेड्या पार्वतीने त्या जागी आला.
अशी तयारी बाळाची सोय केली होती, मात्र त्या वनाच्या ठायाला आणि देवाने देवानं काय प्रकार केला होता त्या जाग्याला.
बाळायाच्या या सोये विवे सोये त्याने केली यावे तेरे तेरी जोडावी वे विमनामधी वे. ते पाले करीत वे केले भगानी गुरवे कैलासे गादी लावे कैलासे गादी लावे. त्यावेळी बाळाची सोय देवाने केली. भरजरी जोडा विमानामध्ये बसला, हिमान घंटा केली आणि लोक द्याऊ रेखा त्याला गेला. पार्वती देवी निघून गेली कैलासपती भगवान कैलास गादीला त्याला गेला.
कैलास गादीला निघून जायला पाठी मागल्या बाजूला काय प्रकार घडला उभा त्या बाजूला मात्र त्या जाग्याला.
कर्नाटक मुलकाला त्या काळ्या मंडळाला त्या चिंचरी सूर्यनगराला हाका मायवाने भणी कवा जुडीच्या भणी राजला लिहून वृंगाता करायला
राज्य लागल्या होत्या करायला कुण्या एका दिवसाला का मायवात राजा हंस
हाका मायवाच्या राजविधीला हाका मायवाने वृंगा लाडक मांजर पाळलेले राजा मांजर मायवाचे फार लाडके झालेले त्या जागेला.
होत मात्र त्या जाग्याला का मायवाच्या मांडीवर खेळणाऱ्या उड्या मारणाऱ्या मांजरात पाळल्याला मात्र त्या जाग्याला.
हाका मायवाचा वे आले बोला गे माये वाजकडे जाईल तिकडे जाईते होते तुझे भात खात्याले लाडके या माझारे. अरे कुण्या एका दिवसाला कुण्या एका दिवसाला अरे किती नेमाला रे रुजियाच्या रोजाला कमाई मायेवाला कमाई मायेवा. त्यावेळी का मायवाचा से लाडके मांजर मायवाचा आळबोळ घेणारे दूध भात खाणारे मायवाच्या तोंडामध्ये तोंड घालणारे का कुण्या एका दिवसाला का मायवाने नियमाप्रमाणे त्या जागी आला.
काय प्रकार केला होता का मायवाना त्या चितनेश्वर नगरामध्ये त्या जाग्याला.
चित्रावली चुंबळानी मुलावली घागे पाहिले केडी काकेला लावली नीती नियमाप्रमाणे जायचे पाण्याच्या हेलाला आणि त्या पानुत्याच्या वाटेला निर्यात टाकले आणि तुळबंद हात आले होते माय भावरिका वाट लागली चालायला पण जात्या वाटेला मायवाची माघारी नजराता जायला.
माघारी नजर जायला लाडके राजांस मांजर किसना का मायवाच्या पाठोपाठ येत्याला माहिती नव्हता का मायवाला परत पाठी मागल्या बाजूला मायवाना पाहून त्या जाग्याला.
माघारी या पाहुणे माघारी या पाहुणे आले आले या मांजरे आले आले या मांजरे. तेराने पाहिले तेराने पाहिले दिवसाला दिवसाला दिवसाला.
मागून येईल नीतीने बसवई होईल. मायवाची माघारी नजार गेली आणि मायवा लागली बोलायला, जसे काय मांजर लागले दिसायला, आज मांजर माझ्या मागे नाही, तशी सवय कायम तिला होईल बरी का. म्हणून मायवाने विचार मनाचा केला, जरी खरोखर आज आलं तर नितीला नेमाला येईल, तेव्हा आजच मांजराला माघारी पाहिजे आपण आता घालवायला.
म्हणून आका मायवाने परत पाठीमागल्या बाजूला वळायला आणि लागली होती शालवाच्या पदरानं मांजराला का आता पलवायला.
माघारी बेगा घालवेल वे, माघारी बेगा घालवेल वे. शेजारणीच्या वाड्याला वे, शेजारणीच्या वाड्याला वे, शेजारणी या बाईने वे, शेजारणी या बाईने वे, याने वेगा दुधात वे, या गा वेगा दुधात वे, रांजण घरी ठेवल्याल वे, रांजण घरी ठेवल्याल वे. आणि एवढ्यात फार प्रेमिकाला धुडकवलेले मांजर निघून गेले पाठीमागल्या बाजूला.
निघून गेलं रागाच्या कुंडानं मांजर गेलं होतं आपल्या नगरवाड्याला जाता निघून गेलं होतं शेजारी गरबाईच्या वाड्याला.
शेजारी बाईने रया दुधाची ठेवलेली रांजण का खाण्यासाठी गेला आणि नाचा दुसरी का केले. एवढ्यात बाहेर गेलेली शेजारी निघून आली होती घरी विकासा वाड्याला.
घरवाड्याला आली तर येऊन बघती तर घरामध्ये की रांगण मेत्रिकाच्या जाग्याला
नाचा दूध झालेली यंत्राने पाहिली आणि तळव्याच्या गिरबाईची मस्तकाला जायला.
आणि लागली होती बोलायला, कुण्या रांड्याचं कुण्या आरशीचं मांजर मात्र तर त्या जाग्याला.
वाईट वंगाळे वाईट वंगाळे आचाळे यवचाळे आचाळे यवचाळे, माझ्या गावी वे लागली या कोणी ऐकले एवढं कोणी ऐकले.
मस्तकाला गेली वाईट वंगा चाळ चाळ वाईट वंगा शिवा लागली द्यायला. एवढा सुपळ एकवा भणीच्या कानावर गेला. एकवा भणीने विचार मनाचा केला, हात लावला श्रीरामात्याला. या मांजराच्या पायात किती दिवस आपली भणी शिवा गाळ्या खायाचे त्या जाग्याला.
म्हणून लागली होती बोलायला, निघून गेली होती तरी दरवाजाच्या बाजूला मात्र त्या जाग्याला.
बाहेर गेल्याले मांजर पै धावा करीत येणार वाड्याला. एवढ्यात विका ह्या एकवा भणीने विका त्या दुसऱ्या दिवसाला.
कोटीचा कोरडा हातामध्ये धरायला निघून गेली दरवाजाच्या तोंडाला, बाईच्या बाजूला येतेना मांजरा पाहून मात्र त्या जाग्याला.
मारून येते मारले रे, मारून येते मारले, पुणे गावसू लागले रे, पुणे गावसू लागले. या गर्दीला रे धरणीला पडले, नील पडले रे मरणाला मुकले. मांजराच्या मुले रे, मांजराचा मुले.